महसूल प्रशासन विभागाच्या चुकीच्या कारभाराविरोधात मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी उपवनरक्षक सावंतवाडी कार्यालयाला भेट दिली.
की फक्त 97 झाडे त्या 300 एकरमध्ये 97 झाडं तोडली. मला सांगा.
यावेळी दोडामार्ग तालुक्यातील सासोली गावातील ओरिजन कंपनीने केलेल्या बेसुमार वृक्षतोड विरोधात ओरिजन कंपनीवर गुन्हा दाखल व्हावा आणि संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी पारकर यांनी सहाय्यक वनरक्षक वैभव कोकाटे यांच्याकडे केली आहे.
नाही, ठीक आहे. मी तुम्हाला जबाबदार, मी साहेब तुम्हाला व्यक्तिगत आपली तुमची पहिली भेट आहे, पण मी वन विभागाला जबाबदार करतो. पुढच्या कोणी बदलू दे. हा, सांगा काय झालंय तिथे?
कारवाई केलेली बरं का त्याच्यावर.
यावेळी सावंतवाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख शब्बीर मनियार, शहर प्रमुख शैलेश गौंडळकर, युवासेना संघटक अजित सांगवेकर, शाखा प्रमुख प्रवीण वाडकर, शाखा प्रमुख सर्वेश देऊलकर, अजित काणेकर आदी उपस्थित होते.
हां, मी त्याच्यातली सगळ्यांचे स्टेटमेंट घ्यावे लागतात, जागेवर वेगवेगळे पंचनामे बनवावे लागतात. ही थोडीशी प्रोसेस मोठी झाली असतात आणि एवढी मोठी झाडं.
सत्यता आणि काम सगळं बोगस चालू आहे, डुप्लिकेट ही परिस्थिती आहे कंपनीची.
हां,
आणि साहेब तिथं संपूर्ण म्हणजे जो महसूलची विषय आहे तो आम्ही उद्या विचारणारच आहोत. वन विभागाशी विचार आहे तो पण उद्या आम्ही विचारणारच आहोत उद्याच्या आंदोलनामध्ये. मी अभिलेखचा TLR, आता इथून मी TLR ऑफिसला जाणार आहे सावंतवाडीच्या. हे तुमच्याशी वन विभागाशी मी चर्चा केली, मला माहिती हवी, ती मला माहिती तुम्ही द्या. आणि माझी तुम्हाला विनंती आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तर ह्याच्यात मी एक थोडंसं सबमिशन आता 1964चा ट्री फेलिंगचा ॲक्ट आहे, आम्हाला जो कारवाई करायचा ज्याच्यामुळे अधिकार प्राप्त झाले तो, आणि 1967चे काही अनिर्मित झाडाच्या बाबतीतचे अधिकार प्राप्त झाले ते दोन काही आहेत.
सांगा.
तर त्याच्या अनुषंगाने आम्हाला जास्तीत जास्त दंडात्मक कारवाई किंवा त्याच्यापासून जो उत्पादित माल आहे हा सरकार जमा करू शकतो आम्ही बरं का. आता राहिला विषय गुन्हे हां, आता याच्या
6,000 झाडं मिळाली आपल्याला? नाही नाही सर, 6,000 झाडं आपल्याकडे जमा झाली का?
6,000 झाडांचा जो काही थोडाफार माल होता ते बाकी
थोडाफार नाही, नाही मला मी जरा तुम्हाला व्यवस्थित विचारतो, माझ्या प्रश्नाचं उत्तर.
नाही. आता काय झालं माहिती आहे का त्यातलं?
नाही नाही नाही, 6,000 झाडं तोडली असं तुम्हाला तुझ्या निष्पन्न झालं.
होय होय होय.
माझं म्हणणं तिथं तुम्ही स्थानिक लोकांना घेतलं होतं असं म्हणताय.
हो,
माझं म्हणणं की ज्याची तक्रार होती, ज्या लोकांची तक्रार आहे किंवा जे सामायिक जमिनीचे मालक आहेत त्यांच्या उपस्थितीत हा सर्वे होणं गरजेचं होतं.
हां हां.
झाला काय माहित नाही मला.
आता ज्यांच्या लेखी कंप्लेंट आल्या असतील त्यांना तर 100% विश्वास आहे.
नाही नाही, गावाच्याच कंप्लेंट होत्या साहेब.
हां
तिथं तुमचे अधिकारी आले, कन्नमवार साहेब, मला आजही ते नाव आठवतंय, अजित कन्नमवार हे अधिकारी होते फॉरेस्टचे, ते आले, त्या उपोषणकर्त्याच्या समोर बसले, तहसीलदार पण होते आणि त्यांनी सांगितलं की मी जातो, जाग्यावर जाऊन स्थळ पाहणी करतो, पूर्ण अहवाल तयार करतो आणि त्यांच्यावर गुन्हा, आमची मागणी होती गुन्हा दाखल करा, दंडात्मक कारवाई करा आणि तो जो काय तोडलेला झाड आहे ती ताब्यात घ्या, ही आमची मागणी होती.
हां. हम्म, हम्म, हम्म.
म्हणून मी म्हणतो जर 6,000 झाडं तोडली तर ती झाडं तुमच्या ताब्यामध्ये आहेत का सरकारच्या?
नाही, आता याच्यातले वेळी वर्ग पण दिलाय बरं का, अगदी काही 30 सेंटीमीटरचे, 15 सेंटीमीटर.
झाडं जे होते त्यांचे छोटे छोटे तुकडे, ते काय आम्ही रिकवर केलेले, म्हणजे ते जागेवर ऑलरेडी गाडले गेलेले होते, म्हणजे ते त्याच्यात काही उपयोग पण नव्हता बरं का. पण जो चांगला माल होता तो सगळा आमच्या लोकांनी ताब्यात घेतलेला आहे. जास्त काही माल मिळालेला नाही बरं का, परंतु जो काय मिळाला तो ताब्यात घ्यायचा प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे 6,000 मधला सगळा माल तुमच्या ताब्यात नाही.
म्हणजे ऑलरेडी छोटी छोटी झाडं होती. आम्ही आता ह्याच्यात 6,000 झाडं काउंट करताना ना, जे झाड अगदी 15 सेंटीमीटर वेडीच्या पुढचं जे काही झाड असेल, 15 सेंटीमीटर वेडी असेल तर ते झाड पकडून आम्ही त्याच्यावर कारवाई केलेली आहे. म्हणजे असं नाही की फक्त मोठेच झाडं पकडले असं, छोटी झाडं सुद्धा त्यात काउंट केलेली आहेत.
म्हणजे तुम्ही आता 6,000 झाडं तोडले संदर्भातला रिपोर्ट तयार केला, 20 ते 22 लाख रुपये दंडाची तुम्ही तरतूद त्या ठिकाणी केली.
हो हो, बरोबर.
आता हा दंड त्यांनी अजून भरलेला नाही.
नाही.
आपण त्यांना नोटिसा बजावल्यात का?
हो हो, नोटीस
आता या नोटिसीची प्रक्रिया काय असणार? अजून किती किती वेळा तुम्ही, आता हे वर्ष झालं साहेब, 17 महिने झाले,
नाही, ऑलरेडी दोन नोटीस इश्यू, दोन का तीन नोटीस इश्यू झालेल्या आहेत आणि एक तहसीलदारला पण आम्ही पत्र दिले की याच्यावरती बोजा चढवा म्हणून. एक तहसीलदारला पत्र पण दिलेले आहे आम्ही की यांच्या जमीन, ह्या जमिनीवरती बोजा चढवा म्हणून.
20 लाखाचा साहेब बोजा,
हे होणार बोजा त्यांचा नाही.
पण तो सातबारावर नको आणू
इतर अधिकाऱ्यांमध्ये त्या व्यक्तीच्या नावाने होतो, बाकीच्याला काहीच प्रॉब्लेम ठरत नाही.
आणि बाकीचं आपण आहे ना, ते जर त्याच्यात जर काही असेल ना, तर आपण लिगल ओपिनियन घेऊन अजून काय करता येईल ते बघता येईल ना.
महसूलची प्रोसिजर आहे बरं का तशी. मी जर एक्सपर्ट नसतो तरी आमचा एक्सपर्ट आहे.
असं काही नाही की आपण
साहेब. मूळ मुद्दा माझा काही नाही, म्हणजे
दुसरा एक साहेब, साहेब, दुसरा एक काय मुद्दा माहिती आहे?
संबंधितांना घेणार नाही तो.
हां,
दोडामार्ग तालुका इको सेन्सिटिव्ह आहे, आहे तुमच्या दप्तरी?
इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये गावं हां, गाव आहे.
गाव आहे ते सासोलीचं काय स्टेटस आहे सांगा.
हो साहेब, साहेब, सरसकट दोडामार्ग तालुका इको सेन्सिटिव्ह नाही.
2 मिनिट थांब जरा, आले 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 नको आपण सासोली दोडोबर
नाही,
संपूर्ण तालुका आहे ना
थांब, ते काही गाव आहेत, गाव
गाव आहे.
करणे सोडून, करणे सोडून, करणे सोडून.
सासोलीमध्ये, सासोली काय गावात स्टेटस सांगा, विचारा त्या विषय. 6,000 झाडं त्या याच्यातली तुटत असताना वन विभाग झोपला होता काय?
हा.
माझा प्रश्न आहे वन विभाग
रस्त्यावरती आहे.
जागा तर रस्त्यावर आहे.
नाही नाही संदेशजी, तुम्ही म्हणताय तसं आपण 6,000 तुमच्या तुम्ही आता सांगितलं म्हणून मातीत गेली तर आम्ही काय म्हणायचं? म्हणजे मी माझा नाही नाही, ऐका ऐका जरा, म्हणजे हे तुम्हाला
नाही, सगळे मोजून बरं का.
तुम्ही येऊन किती
मी
अरे संदेश, इको सेन्सिटिव्ह असा, कोर्टाची बंदी असा, त्याच्यावर काय
महिने झाले? तुम्ही येऊन साहेब किती महिने झाले? एक
तो उच्च न्यायालयाचा साहेब आदेश
त्याचं काय
नाही साहेब, असं
आहे साहेब,
उच्च न्यायालयाचं नाही आता.
आहे संदेश पारकरांचं किंवा ओव्हरऑल गाववाल्यांचं की तुम्ही संबंधित
हां,
सगळे सुशिक्षित लोक आहेत.
तुम्हाला काय
हा
दोडामार्ग तालुका इको सेन्सिटिव्ह मध्ये आहे, काही गाव आहे बरोबर, मग इतर वनामध्ये आहे.
हां, बरोबर आहे. हां,
एवढ्या प्रमाणात झाडांची कत्तल होते तर वन विभाग नेमका करतो काय? तो त्याच्यामध्ये सामील आहे का नाही?
हा
नाही, सामील नाही, सामील नसतं तरी कारवाई झाली नसती.
म्हणजे मग झाडं आता मला सांगा, हा एक गाव झाला साहेब दोडामार्ग तालुक्यातला आहे, सगळ्याच तालुक्यात अशी परिस्थिती आहे.
हां
हा.
पण आम्ही आता हे जेव्हा सासोलीतले ग्रामस्थ त्यांना न्याय मिळेला, त्यांनी शेवटी लोकशाही मार्गाने आंदोलनं केली आणि त्या ठिकाणी लढायला लागले.
हां, हम्म, हम्म.
आता असे गाव आहेत या तालुक्यातले की लोकांवर अन्याय होतात, पण त्यांची बिचाऱ्यांची ताकद नाही लोकशाही मार्गाने न्याय मागण्याची, उपोषण करण्याची.
ही गाडी तर म्हणजे
किती लोकांवर अन्याय चाललाय तुम्हाला माहित नाही.
माझं म्हणणं साहेब, ह्याच्यामध्ये जो आहे तो सस्पेंड झाला पाहिजे अधिकारी पहिला, त्याची जबाबदारी होती.
ते खाजगी ते माझा
एवढ्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होते, जो कोण अधिकारी होता त्याला सस्पेंड झाला पाहिजे, त्याची आर्थिक पण चौकशी झाली पाहिजे, त्यांनी किती पैसे त्याच्यामध्ये खाल्ले.
ते 6,000 करूकच नाही. कोण मला
कारण याच्यामध्ये तर मी तर सोडणार नाही, आर्थिक गुन्हा दाखल झाला पाहिजे, ईडीकडे हे प्रकरण जाणार आहे.
तक्रार तर चोरीत गेली म्हणून तो तसंच
मी सगळे पत्र व्यवहार तयार केलेले आहे. माझं स्पष्ट म्हणणं आहे की ही वृक्षतोड एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे तर त्याच्यावर आधी पहिला गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ही चोरी.
नुसत्या नोटिसा आणि 20 लाखाचा दंड ह्या कोट्याधीशांना काय फरक पडत नाही साहेब.
सासोली आहे पण मला काय म्हणायचं, हा गुन्हा आहे ना, त्या ज्या मालकांची तक्रार आहे त्यांनी करायला पाहिजे, कारण आमचं त्यात अधिकारच नाही, तर आम्ही कोणत्या अधिकारात
नाही, आम्ही एक एक मिनिट, हे तुम्ही ऐका, आम्ही सगळे गुन्हे जे काही चुकीचं झाले त्याच्यावर करणार, ते काय आम्ही सोडत नाही, सोडा.
हां बरं आहे. हां
पण वन विभाग म्हणून तुमची जबाबदारी काय हे विचारायला आलो. आमची जबाबदारी साहेब, ऐका साहेब,
नाही नाही, पण साहेब तुम्ही सांगा, मग तुम्ही लोकांची सगळी मग तुम्ही 20 लाखाचा दंड कसा केला?
ज्या नाही, आम्हाला जे 1964 नुसार ज्या पॉवर दिल्यात.
64चा अधिनियम आहेत जे महसूलला आधी पावर होत्या त्या
मग तुम्ही केला ना, केला ना,
हो, आता तुम्ही जर समजा
पावर आम्हाला आलेल्या आहेत.
तुम्ही तेव्हा लोकांची वाट बघितली नाही, तुम्ही केला ना,
पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला तर ते आमच्याकडे
हो.
मग आता तुम्हाला करायला काय हरकत नाही ना.
कागदपत्र मागतील तरी आम्ही देऊ ना, त्यांनी कबूल केलेली स्टेटमेंट असणार त्याच्यात, ते सगळं मिळणार ऑलरेडी.
तसं नसते साहेब, काय त्या कायद्यामध्ये काय दिलेलं आहे, फक्त विना परवाना वृक्षतोड झाली म्हणून फक्त दंडात्मक कारवाईची तरतूद आहे, त्यात आपल्याला बाकीच्या तरतुदीच नाही.
साहेब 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 याच्यामध्ये मला असं दिसतंय साहेब, मुद्दा समजून घे साहेब माझा.
हा.
संदेशजी
याच्यामध्ये एक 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 बोला आपण. माझा मुद्दा असा आहे, म्हणजे गुन्हा एवढा मोठा आहे आणि शिक्षा एवढी छोटी आहे, हे गुन्हे कोणीही करेल.
हां
करोडो 2 कोटी रुपये एकरने जमीन विकणारी 300 एकर जमीनचे किती रुपये आले? 600 कोटी रुपये आले. आणि तुम्ही दंड किती करताय तिथे? 20 लाख रुपये. काय फरक पडतो? समुद्रातलं ओंजळीवर पाणी काढलं त्या समुद्राला काय फरक पडणार आहे?
नवीन कायद्यात बसून 50,000 वृक्ष तोडला की 50,000 रुपये दंड,
हो, ते 50,000 आत्ता आलंय महसूल.
साहेब साहेब माझा समजून घ्या साहेब साहेब
मग लोक बसू शकत नाही.
नाही, त्या काळातलं आहे ना.
साहेब साहेब साहेब, लोक कायदे का तोडतात, काय मोडतात, हे याचं कारण आहे. लोक कायदा का मोडतात, का तोडतात?
आहे बरोबर, बरोबर,
कारण शिक्षा एवढी क्षुल्लक आहे, एवढं नाममात्र आहे, त्यांचं काही होऊ शकत नाही.
बरोबर आहे.
समुद्रातलं पाणी ओंजळीवर काढलं, समुद्राला काय फरक पडत नाही. 300 कोटीचा 600 कोटीचा व्यवहार आहे, 6,000 झाडं तोडली जात आहेत आणि तुम्ही सांगता 20 लाख रुपये दंड. साहेब हे काय आम्हाला मान्य नाही. याच्यापेक्षा कडक शासन झालं पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे. आणि आम्ही जे काय करायचं जमीन मालक ग्रामस्थ म्हणून ते आम्ही करणारच आहोत, ते सोडा, ते करतो आम्ही, तुम्ही चांगलं.
नवीन नवीन कायद्यात बसतो का बघा ना, ते 50,000 रुपये.
पण साहेब हे आम्हाला मान्य नाही.
नाही नाही संदेशजी, त्यांना असं विचारूया बघा साहेब, तुम्ही आता जे म्हणत होता की ज्या शेतकऱ्याने तक्रार करावी, पण तुम्ही
नाही नाही, ते त्या काळातलं झालंय आणि त्यावेळेस ऑर्डर आहे ना, ते आत्ता हे चालू झालं, आत्ता रिसेंट चालू आहे. आत्ता जर नवीन काय झालं तर ते
दृष्टीनं सारखाच आहे आणि एवढी कत्तल.
एवढं करू
आणि साहेब, तुमचं डिपार्टमेंट म्हणजे लक्षात नाही.
नाही, असं नाही बरं का.
जनतेने आंदोलन केलं तेव्हा तुम्ही तिथे गेला. ते तुम्ही नसाल आज आलात, त्यावेळीची परिस्थिती सांगतो.
नाही, त्यावेळेस
2014-16 पासून हे सुरू आहे साहेब.
डिपार्टमेंट.
साहेब सांगतो, 2014-16 पासून हे सुरू आहे. आज 10 वर्ष झाली, 2024 आहे.
हां.
विचार.
24 तारीखला जे सासोली आणि दोडामार्ग तालुकावासियांचं जे आंदोलन आहे, त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर वनविभागाचं जे कार्य होतं, त्यावेळीची जी जबाबदारी होती, त्यांनी जे आश्वासन त्यावेळी उपोषण करताना सासोलीच्या ग्रामस्थांना, दोडामार्ग तालुकावासियांना दिलं होतं, त्या आश्वासनाचं नेमकं काय झालं ही विचारणा करण्याकरता आज आम्ही वनविभागाच्या अधिकाऱ्याची भेट घेतली. खरं तर त्यावेळी वनविभागाने 300 एकरमध्ये फक्त 97 झाडं तोडल्याचा अहवाल दिला होता आणि जवळजवळ 35,000 रुपये दंड अशा प्रकारची कारवाई ही त्यावेळी त्यांनी केलेली होती. आज जेव्हा वनविभागाच्या अधिकाऱ्याला आम्ही भेटलो, त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की आम्ही संबंधित कंपनीला किंवा जे संबंधित जे आरोपी आहेत किंवा जे संबंधित जे जमीन मालक आहेत त्यांना आम्ही त्या ठिकाणी नोटिसा बजावलेल्या आहेत. आणि आमच्या निदर्शनास, वनविभागाच्या निदर्शनास असं आलं प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर की जवळजवळ 6,000पेक्षा अधिक झाडं ही त्यांनी वृक्षतोड केलेली आहे आणि जवळजवळ 20 लाखापेक्षा अधिकचा दंड हा त्या कंपनीला, त्या आरोपींना किंवा त्या ज्यांनी हे सगळं वृक्षतोड केली त्यांना तो बजावलेला आहे, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. खरं तर ही जमीन इतर वन जमीन म्हणून आहे. या तालुक्याला, दोडामार्ग तालुक्याला इको सेन्सिटिव्ह झोन आहे, ECZ आहे आणि खरं तर ही जैविक विविधता जी आहे ही सगळी त्या ठिकाणी अशा प्रकारे जर झाडांची कत्तल झाली बेसुमार आणि जर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निसर्गाचं जर त्या ठिकाणी नुकसान झालं तर पर्यावरणाची हानी होऊ शकते, निसर्गाची हानी होऊ शकते. आणि म्हणून वनविभागाची जबाबदारी आहे ही त्या ठिकाणी काय त्या ठिकाणी वनविभागाने कार्यवाही केली. जर त्या ठिकाणी आम्ही उपोषण केलं नसतं, आंदोलन केलं नसतं तर फक्त 97 झाडं आणि 35,000 दंड हा त्या ठिकाणी झाला असता. पण आज त्यांनी सांगितलेलं आहे की असा नवीन आम्ही अहवाल तयार केला आहे, जागेवर जाऊन 6,000 झाडांची कत्तल झालेली आहे, 20 लाखापेक्षा अधिकचा दंड त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांना नोटिसा भरल्या, अजूनही त्यांनी दंड भरलेला नाही. पण आमची मागणी आहे की याच्यापेक्षा अधिकची झाडांची कत्तल त्या ठिकाणी झालेली आहे, नुसतंच दंड नाही तर याच्यापेक्षा गुन्हासुद्धा त्यांच्यावर दाखल व्हावा, ही सुद्धा भूमिका आम्ही वन विभागांना भेटून त्या ठिकाणी मांडलेली आहे.